अकोल्यात पुन्हा हिट अँड रन घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या उमरीमधील ग्रामपंचायत समोर एका car चालकाने दुचाकीस्वारास मागून जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वारास काही अंतरावर फरफटत नेऊन पुढे दुचाकी लहान उमरी येथील नाक्यापर्यंत घासत आणली. सदर अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला असून अपघाताचा थरार बघायला मिळाला आहे. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर झाले असून खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सविस्तर घटना अशी की दुचाकीस्वार गोपाल नागे एस टी महामंडळमध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. मोठी उमरी येथील ग्रामपंचायत जवळील दूध डेअरीमधून साहित्य घेऊन निघाले असता अचानक मागून चारचाकी car क्रमांक एम एच अठ्ठावीस डी के दोन सात तीन पाच ने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. त्यामध्ये दुचाकी क्रमांक एम एच तीस डब्ल्यू पाच आठ पाच शून्यला चालकासह काही अंतरावर car चालकाने फरफटत नेले. दुचाकीस्वार गोपाल नागे यांच्या दुचाकीस्वार गोपाल नागे रस्त्याच्या कडेला खाली पडले, परंतु car चालक इथे थांबला नसून पुढे लहान उमरी येथील नाक्यापर्यंत ही दुचाकी चक्क घासत नेली. उमरी परिसरामध्ये रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांनी सदर दुचाकी फरफटत नेताना प्रत्यक्ष बघितल्यामुळे नागरिकांना car चालकाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु चालक येथून पळ काढण्यात यशस्वी झाला. संतप्त नागरिकांनी यावेळी car तोडफोड केली. दरम्यान सिव्हिल लाईन पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणून car व दुचाकी ताब्यात घेऊन सदर घटनेचा पुढील तपास करीत आहेत.
माझी कामगिरी संपवून घरी जात असताना ते दूध डेअरीवरून दूध घेतलं आणि निघायसाठी बाजूला रोडच्या किनाऱ्यावर उभं होतो. पाठीमागून ही बोल गाडी आली आणि ती मला सरपटत घेऊन गेली. काही अंतरावर मी बाजूला पडलो, परंतु माझी गाडी त्या ग्रामपंचायत मोठी उमरी इथून ते छोटी उमरी अशी दो- साधारण दोन किलोमीटर घासत नेली.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.